आता पुढे ज्ञानेश्वरीचा अर्थ समजून घ्यायचा आणि त्याप्रमाणे जीवन जगायचा प्रयत्न कर. ज्ञानेश्वरीमय जीवन झालं पाहिजे आपलं, आणि त्याच्याकरता तुला जे लागेल त्याच्याकरता माझ्याकडे ये. ठीक आहे. जे काही तुला ज्ञानेश्वरीचं चिंतन करण्याकरता तुला ज्याची आवश्यकता आहे, मी जिवंत आहे तोपर्यंत सगळं तुला ज्ञानोबाराय बनायचे, संत बनायचे, कीर्तनकार नाही, चोर नाही बनायचे, साधू बनायचे, साधू. हा? आहे की नाही? हे काही कुठं दोन हजार पाच हजार मिळून त्याचा काय उपयोग आहे? त्या ज्ञानेश्वरीत ओवीमध्ये ज्ञानोबारायांनी काय सांगितलंय आणि मग आपल्या ठिकाणी ते, ते कसं येणार आहे, असे आता पुढच्या रस्त्याला निघायची आवश्यकता आहे, गरज आहे. हं? छान, छान, छान.